मित्रांनो नमस्कार, मी आहे गणेश लोकरे. तर मित्रांनो, आज आपल्या पक्ष्यांना अठरा दिवस पूर्ण झालेले आहेत. तर मित्रांनो, पक्षी बघू शकताय तुम्ही, पक्ष्याची क्वालिटी वगैरे चांगली आहे. तर मित्रांनो, जवळजवळ एक दीडशे ग्रामच्या आसपास पक्षी गेलेला आहे. तर मित्रांनो, ब्रूडिंग पिरियडमध्ये म्हणजे ज्यावेळेस आपण पहिल्या दिवसाचा पक्षी खरेदी करतो तर तिथून पुढे म्हणजे ब्रूडिंग मॅनेजमेंट म्हणजे ब्रूडिंग मॅनेजमेंटमध्ये आपण लाईट कशा प्रकारे पक्ष्यांना दिली पाहिजे याच्याबद्दल मित्रांनो सांगतो. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपला पक्षी फार्मवर येतो म्हणजे पहिल्या दिवसापासून ते पुढील पंधरा दिवसापर्यंत म्हणजे एक ते पंधरा दिवसापर्यंत आपल्याला ब्रूडिंग लाईट जे आहे मित्रांनो पूर्ण म्हणजे फुल लाईट द्यायचे. आता फुल लाईट म्हणजे कसे मित्रांनो की दिवसभरात जर दिवस दिवसभरात जर टेम्परेचर सपोज एक सत्तावीसच्या खाली जर सत्तावीस किंवा अठ्ठावीसच्या खाली जर टेम्परेचर येत असेल तर त्याच वेळेस जे आहे ते मित्रांनो आपल्याला दिवसा लाईट द्यायचे. आणि शक्यतो जर टेम्परेचर एवढ्या खाली आलं नाही तर दिवसा बिलकुल लाईट द्यायचे नाही आहे. तर आता टेम म्हणजे लाईट मॅनेजमेंट कशा पद्धतीने असायला पाहिजे मित्रांनो, म्हणजे संध्याकाळचं तर एक ते पंधरा दिवसापर्यंत फुल लाईट द्यायचे, तुम्ही नाईटवर फुल लाईट द्यायचे. लाईटचा प्रॉब्लेम होऊ द्या, काय होऊ द्या, बारा भानगडी होऊ द्या तिकडं, परंतु आपल्याला पक्षाला पहिले पंधरा दिवस जे आहे ते फुल लाईट द्यायचे मित्रांनो. आता तिथून पुढे म्हणजे पंधरा दिवसाच्या नंतर लाईट कशा पद्धतीने द्यायची मित्रांनो ते सांगतो मित्रांनो. तर पंधरा, सोळा, सतरा, अठरा हे तीन दिवस जे आहे ते मित्रांनो की आपल्याला काय करायचं की तीन तास लाईट कमी करायचे. म्हणजे पूर्ण नाईटभर जे आपण लाईट देतो मित्रांनो तर त्यातील तीन तास आपण लाईट कमी करायचे. म्हणजे एक तुम्ही समजा रातचं बाराच्या नंतर वगैरे लाईट कमी करू शकताय. तर तसेच मित्रांनो एक तीन दिवस झाले की नंतर जे आहे ते पुढे आणि आपल्याला एक दोन तास म्हणजे अठरा सॉरी अठरा दिवसाच्या नंतर म्हणजे अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, एकवीस दिवसापर्यंत काय करायचं मित्रांनो की फक्त पक्ष्यांना आपण लईत लई झालं मित्रांनो फक्त दोन दोन तास लाईट द्यायचे. असं किती दिवस चालवायचं, एकवीस, बावीस, तेवीस दिवस. तर मित्रांनो फक्त दोन तास लाईट त्यावेळेस आपण पक्ष्यांना द्यायचे. जेणेकरून मित्रांनो मी लाईट मॅनेजमेंटबद्दल का सांगतोय मित्रांनो की खूप जे आहे मित्रांनो नंतर नाही का ज्यावेळेस पक्षी अंड्यावर येतो म्हणजे काय होतं मित्रांनो की ब्रूडिंग पिरियडमध्ये जास्त आपण लाईट दिली, समजा वरील लाईट, हे लाईट किंवा ब्रूडिंग लाईट जास्त प्रमाणात दिली तर काय होतं पक्षी लवकरात लवकर अंड्यावर येतो. ज्यावेळेस म्हणजे सपोज एक सतरा अठरा आठवड्यामध्ये पक्षी अंड्यावर यायला पाहिजे तर तोच मित्रांनो पक्षी जो आहे तो आपला पंधरा आठवड्यात किंवा सोळा आठवड्यात अंड्यावर येतो मित्रांनो. त्यावेळेस आपल्याला आनंद होतो की अरे बापरे आपला पक्षी जो आहे ते लवकर अंड्यावर आला. परंतु ह्याचाच परिणाम मित्रांनो ज्यावेळेस पक्षी मोठा होतो एक तीस आठवड्याच्या नंतर नंतर तुम्हाला खूप सारे प्रॉब्लेम प्रॉलॅप्सबद्दल जाणवणार आहेत, पक्षीसुद्धा खूप जास्त प्रमाणात मरणार आहे मरणार आहेत. तर त्याच्यामुळे ब्रूडिंग पिरियडमध्ये लाईट मॅनेजमेंट लाईट मॅनेजमेंटला खूप महत्त्व आहे मित्रांनो. लाईट मॅनेजमेंट जर तुमचं हुकलं का मित्रांनो पुढील तुमची बॅच जे आहे ते एकदम म्हणजे तुम्हाला चांगल्यारीत्या बॅच जाणार नाही आहे. परंतु शक्यतो जे आहे मित्रांनो की <clears throat> light मॅनेजमेंटवर आपण जास्त प्रमाणात भर दिला पाहिजे. जेवढी पक्ष्यांना लाईट हवे त्याच पद्धतीने आपण पक्ष्यांना लाईट द्यायचे एकदम, कारण की लाईटवरच मित्रांनो पूर्ण जे आहे ते पक्ष्यांचं पूर पूर्ण आयुष्यच डिपेंड आहे म्हणता येईल. कारण की ज्यावेळेस पक्षी आपला अंड्यावर येतो आहे तिथून, कारण पक्ष्यांचं जीवन मित्रांनो शक्यतो लहान पिल्लांना सुद्धा मित्रांनो काय करायचं आपल्याला एक जास्तीत जास्त काळजी लहान पक्षी बी घ्यायचे म्हणले तर मित्रांनो एक आपल्याला पंचवीस दिवसापर्यंत जास्तीत जास्त लाईटीबद्दल काळजी घ्यावी लागते. नंतर एवढं काही नाही आहे, परंतु शक्यतो लाईट मॅनेजमेंट एक व्यवस्थितरित्या असायला पाहिजे, जसं की मी आत्ता सांगितलं आहे तसं. तर धन्यवाद मित्रांनो.